शेतकरी बांधवांनो, फक्त 72 तास, होय, अवघे 72 तास उरलेत आणि जर या 72 तासात तुम्ही हे एक काम केलं नाही तर तुमचा पिक विमा थेट रद्द होऊ शकतो. आजच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर नंतर पश्चाताप होईल. पिक विमा म्हणजे काय? शेतकरी पीक लावतो, पाऊस येईल का, गारपीट होईल का, निसर्ग साथ देईल का, हे सगळं नशिबावर असतं. पण एकच आधार, पिक विमा. तोच विमा आज अनेक शेतकऱ्यांचा कागदावर आहे, पण खात्यावर नाही. का? कारण एक छोटी चूक. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे, नुकसान झाल्यानंतर 72 तासात नुकसान नोंद केली नाही तर पिक विमा मंजूर होणार नाही, पैसे मिळणार नाहीत, तक्रार ग्राह्य धरली जाणार नाही. आणि हे आज हजारो शेतकऱ्यांसोबत घडतंय. सरकारचा कागद सत्य का आहे ते आपण पाहूया. सरकारी कागदपत्रात स्पष्ट नियम आहेत. मोबाईल ॲपवर नोंद, टोल फ्री नंबरवर माहिती, तलाठी कृषी सहाय्यकाकडे अर्ज. पण शेतकऱ्याला हे कोणीच सांगत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आपण पाहूया. आता लक्ष द्या, नुकसान नोंद कशी करायची? पाऊस, गारपीट, अतिवृष्टी, दुष्काळ काहीही असो, लगेच फोटो काढा. दिनांक व वेळ लक्षात ठेवा. पिक विमा ॲप, टोल फ्री नंबरवर नोंद करा. नोंद क्रमांक, रेफरन्स ID जपून ठेवा. हे चार स्टेप केल्या नाहीत तर विमा शून्य. पैसे का मिळत नाहीत? दुसरी नस. अनेक शेतकरी म्हणतात, साहेब, विमा भरला पण पैसे आले नाहीत. पण खरं कारण काय असतं? उशिरा नोंद, चुकीची माहिती, कागदपत्रे अपूर्ण, सरकार नाही, सिस्टम नाही, आपलीच माहिती अपूर्ण असते. आजच हे करा हे काम. आजच आत्ता हा व्हिडिओ संपल्यावर तुमच्या गावात नुकसान नोंद झाली आहे का ते तपासा. तुमचा विमा अर्ज पूर्ण आहे का बघा. इतर शेतकऱ्यांनाही सांगा, कारण एक शेतकरी वाचला तर एक कुटुंब वाचेल.
72 तास संपले आणि संधीही संपली. हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा.
लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये लिहा जय जवान, जय किसान, जय शेतकरी. कारण माहिती हीच खरी आमची मदत. धन्यवाद.